मावळात नुसते टाळ कुटायचे नाहीत, तरुणांनी व्यायाम करायचा. मग बघू कोणाची हिंमत होते आपल्या देवांना हात घालायची.
समर्थ रामदास यांच्या जीवनचरित्रावर आधारित Raghuveer हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. समर्थ रामदासांचे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील स्थान अगदी मोलाचे आहे, कारण त्यांनी रचलेले मनाचे श्लोक हे आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यातील एक अविभाज्य घटक आहेत. त्याच समर्थांचे चरित्र आणि त्यांच्या आयुष्यात घडलेल्या काही महत्त्वाच्या घटना या चित्रपटातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत. तेव्हा हा चित्रपट पाहणं का गरजेचं आहे त्याची पाच महत्त्वाची कारणं आपण जाणून घेऊया.
जय जय raghuveer समर्थ, जय जय raghuveer समर्थ.
पहिलं कारण म्हणजे अभ्यासपूर्ण मांडणी. अनेकांना आजही मनाचे श्लोक आणि दासबोध या पलीकडे समर्थ रामदास माहीत नाहीत. पण रामदासांचे खरे आयुष्य कसे होते, नारायण ठोसर ते समर्थ रामदास हा त्यांचा प्रवास कसा होता आणि अनेक प्रेरणादायी गोष्टींचा उलगडा करणारा हा चित्रपट आहे. चित्रपटासाठी दिग्दर्शक निलेश कुंजीर याने केलेला अभ्यास आणि मेहनत पडद्यावर दिसते. दुसरे कारण म्हणजे कलाकारांच्या जबरदस्त भूमिका. अभिनेता विक्रम गायकवाड यांनी समर्थ रामदासांचे पात्र साकारले आहे, तर अभिनेत्री रुजुता देशमुख यांनी त्यांच्या आईचे पात्र साकारले आहे. या दोन्ही कलाकारांसह सर्वच सहाय्यक भूमिका दमदार झाल्या आहेत. पण विशेष कौतुक विक्रम गायकवाड यांचं करावं लागेल, कारण समर्थ रामदासांच्या आयुष्यातील अनेक कंगोरे त्यांनी अचूक हेरले आहेत. शास्त्र, शस्त्र आणि बलोपासना यांचा अवलंब करणारे रामदास विक्रम गायकवाड यांच्या रूपाने मूर्तिमंत आपल्यापुढे उभे राहतात. तिसरे कारण म्हणजे चित्रपटातील जिवंतपणा. समर्थ रामदासांचे म्हणजेच लहानपणीच्या नारायणाचे लग्न लागत असतानाच ते मांडवातून निघून जातात. त्यानंतर बारा वर्ष ते घरापासून दूर राहून तपश्चर्या करतात. या काळात त्यांच्याकडून भारत भ्रमण घडते. रामदास स्वामी ज्या ज्या ठिकाणी गेले आहेत तो भाग तशाच लोकेशनवरती चित्रित करण्यात आला आहे, त्यामुळे तो प्रसंग अधिक जिवंत वाटतो. शिवाय एकूणच चित्रपट पाहताना त्यासाठी केलेली लोकेशनची निवड ही अचूक वाटते. चौथे कारण म्हणजे महाराजांची भेट. समर्थ रामदासांचं एक रूप प्रत्येकाच्या मनात आहे, ते म्हणजे समर्थ रामदास छत्रपती शिवाजी महाराजांना उपदेश करत आहेत. त्यामुळे या चित्रपटातही महाराज असणार का याची उत्सुकता सगळ्यांनाच होती आणि ती प्रेक्षकांची इच्छा नक्कीच पूर्ण झाली आहे. पण या चित्रपटात रामदास स्वामी आणि महाराजांची भेट कशी होते, त्यांच्यात नेमका काय संवाद होतो हे जाणून घेण्यासाठी मात्र हा चित्रपट तुम्हाला चित्रपटगृहात जाऊन पाहावा लागेल. पाचवे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे विचारांची शिदोरी. रामदास स्वामींनी आपल्याला दिलेली विचारांची शिदोरी या सिनेमातूनही मिळते. या चित्रपटातून धर्म म्हणजे काय, समाजाचे आपण काय देणे लागतो, शास्त्र आणि शस्त्र यांची असलेली गरज, व्यायाम आणि सुदृढ शरीराचे महत्त्व यासह अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, ज्यातून आपण बोध घेऊ शकतो. त्यामुळे या चित्रपटातून केवळ रामदास स्वामींचे चरित्रच दाखवण्यात आलेले नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला दिशा देण्याचे काम करण्यात आले आहे. तेव्हा तुम्ही देखील हा चित्रपट सिनेमागृहात जाऊन आवर्जून पहा. लोकमत फिल्मीकडून Raghuveer या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा.